मंडळी, मी राजश्री तोसकर, आपल्या मराठी यूट्यूबवर आपलं स्वागत आहे. तर आपण ह्या दुधाच्या मलाईपासून कसं घी बनतं ते आपण बघणार आहोत. हे आपण घेतले मलाई. ही मलाई 15 दिवसाची आहे. आम्ही रोज दूध तापून व्यवस्थित दूध तापून फ्रीजमध्ये ठेवून देतो आणि फ्रीजमध्ये सकाळी चाट टाकता वेळी त्याच्या वरची मलाई काढून या टोपामध्ये एक ठिकाणी जमा करतो आणि फ्रीझरमध्ये ठेवून देतो. फ्रीझरमध्ये ठेवल्यावर हे 15 दिवसांनी एवढी जमा होते. मग त्याच्यात ते 1-2 तासासाठी फ्रीझरमधून बाहेर काढायचं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे दही टाकून 2 तास बाहेर ठेवायचं. न 2 तास बाहेर ठेवल्यानंतर मग आपण लोणी काढायला हे रवी घ्यायची आणि व्यवस्थित असं घोटून घ्यायचं. त्याच्यामध्ये असं घोटून घेऊन त्याचं लोणी काढायचं आहे आपणाला. तर मंडळी, तुम्हीही घेऊन या दूध. आपल्या घरी सगळ्यांकडे दूध असतंच. अर्धा लिटर जरी आणलं तरी 15 दिवसांनी पाव किलो घी होतं. तर ते असं आपण घी बनवते. तर तुम्ही ही मलाई न वाया घालवता ती व्यवस्थित काढून फ्रीझरमध्ये ठेवून द्या आणि मग असे 15 दिवसांनी त्याचं लोणी बनवा किंवा तूप बनवा. टाकीव होतं, काही वाया जात नाही. आणि उलट घरचं शुद्ध घी एक चमचाभर जेवणासोबत खाल्लं तरी खूपच चांगलं असतंय. गुडघेदुखी वगैरे लहान मुलांना घरचं, बाहेर केमिकलपेक्षा घरच्या घरी थोडी आपण मेहनत केली तर सगळ्या वस्तू एकदम पॉसिबल बनतात आणि टेस्टी खायला, सुगंध एवढा छान म्हणून. तर आपण ह्याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकणार आहोत. भरून पाणी टाकून छान असं परत घोटून घ्यायचे, म्हणजे एकदम चांगलं फुलून येतं वरती की नलत.
हे बघा मंडळी, कसं असं लोणीवरती व्यवस्थित असं छान आलंय. आणि फ्रीझरमध्ये ठेवल्यामध्ये म्हणून वासही येत नाही, एकदम फ्रेश राहतं. बनवायच्या अगोदर 2 तास बाहेर काढून ठेवलं ना की मग ते नितळून जातं व्यवस्थित. मग हे असं व्यवस्थित लोणी बनते. तुम्ही ही लोणी व्यवस्थित चपातीबरोबर खाल्लं तरीही चालतंय, ब्रेडला लावून खाल्लात तरीही चालतं. बटर लावण्यापेक्षा लोणी लावलं तर खूपच चांगलं. आता आपण हे थोडं पाणी घेणार आहोत इथे. म्हशीचं दूध आणलं ना तर त्याला खूपच चांगली मलाई येते, म्हणून आपण हे म्हशीचं दूध आणतो. आम्ही 1 लिटरमध्ये जर आणलं तर 15 दिवसांनी अर्धा लिटर घी चांगलं बनतं. एकदम एक चपाती एवढं जाड मलाई निघते सकाळी काढली की आपण दुधावर. 8-10 दिवसांनी केलं तर चांगलंच आहे. मला हे जरा 8 दिवसांनी करायला नाही भेटलं, पण जरा जास्त 15 दिवस झाले आणि थोडं जास्त दिवस झाले तर फ्रीझरमध्ये असलं तरी काही त्याला वास वगैरे येत नाही. व्यवस्थित ढाकून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. हे बघा मंडळी, किती छान लोण्याचा गोला. आपलं आता हे लोणी बनवून झाले. याला स्वच्छ एका टोपामध्ये पाणी घेऊन परत 2 वेळा तरी स्वच्छ याला धुवून काढायचं आहे. एक वेळा मी धुवून घेतले, आता दुसऱ्या वेळेला स्वच्छ धुवून घेते मी त्याला. स्वच्छ धुवून धुवून असं मग ठेवून द्यायचं कढईमध्ये. हे आपण आता स्वच्छ धुवून धुवून घेऊन त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. ते सगळे आपण लोण्याचे गोळे धुवून घ्यायचे व्यवस्थित. 6 गोळे झाले. याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं, म्हणजे वास येत नाही थोडाही आणि जास्त दिवसही टिकतं.
आपलं लोणी आता मलाईपासून काढलेलं छान धुवूनही झालंय. हे स्वच्छ धुवून आम्ही घेतले एका कढईमध्ये. आता ह्याचं आपण घी बनवायला ठेवूया. तर गॅस चालू करूया. आता घी बनवायला ठेवूया. असं व्यवस्थित निथळून स्वच्छ एकदम चांगलं बनवून घ्यायचं आहे त्याला फलाला. अजून ह्याला 10 मिनटं व्यवस्थित त्याचं घी बनवून घ्यायचं. 10 मिनटं लागतील ह्याला. हे बघा, आपलं घी आता कसं होत आलंय ते. अजून थोडा वेळ लागेल, 5 मिनिटात होत येते. असं थोडं हलवत राहिल्यानंतर खाली कसं चिपकत आणि सगळं व्यवस्थित होतं. जास्त त्याच्यामध्ये ते चुऱ्या चुऱ्या राहत नाही, म्हणून आपण व्यवस्थित सगळं असं हलवत बसायचं.
तर हे बघा, आपलं आता तो घी बनतच आलंय. 2 मिनिटात होईलच आता हे पण. किती छान सुंदर असं सुगंध असं दरवळतोय घरामध्ये पूर्ण. किती छान आहे बघा. असं महिन्यातून 2 वेळा तुम्हीही वेळ काढा आणि असं तो घी बनवून बघा. घरच्या घरी एकदम शुद्ध घी बनवू शकता. छान असं बाहेर घ्यायला गेलं तर ते 1000 रुपये लिटर प्रमाणे असं म्हशीचं घी आहे. तर असून घरच्या घरी असं दूधही होतंय, सगळंच होऊन जातं त्याच्यामध्ये. आपलं हे आता तूप झालंय, आपण गॅस बंद करून घ्यायचं. आपली घी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही घरी बनवून पहा आणि कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एक नवीन रेसिपीमध्ये.